नमस्कार, माझ्या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बघा सकाळी सगळं आता गायांच्या धारा सगळं झालं स गायांचं अजून अंगणातलं राहिली स्वच्छता सगळी, पण सकाळी लाईट लवकर जाते, रात्री आलेली असते, त्यामुळं हाफ असल्यामुळं पाणी भरून घ्यायचं गायांच्या टाक्या, नाहीतर फजिती होते, मग चारीतून पाणी आणावं लागतं. आणि सगळ्या एवढ्या गायांना पा चारीतून पाणी जाणायचं म्हणलं तर अवघड म्हणजे होतं, एवढं म एवढं जमत नाही, त्यामुळं वेळेतच लाईट असेपर्यंत सगळं करावं लागतं. आता इथं पोपयाच्या झाडाला ब बरेच दिवस झालं पाणी घातलं नव्हतं. आता म्हटलं चला इथं मोटर पण चालू आहे नानांची, दारातच म्हणजे चारीत पाणी सोडलेलं आहे, त्यामुळं इथं पपईच्या झाडाला पण पाणी घालाय घालायला आले, कारण पपयासुद्धा आता म्हणजे आता बरेच दिवस झालं पोपया चालू आहे त्या झाडाच्या, पण आता छोट्या छोट्या यायला लागल्यात आणि पाण्याची पण त्याला गरज होती, त्यामुळं प पहिलं म्हणलं सगळं काम सोडलं आणि याला पाणी घालायला आले. परत नंतर मग काही वेळ भेटणार नाही.
आज वातावरण बघा खूप म्हणजे पावसासारखं झाले, पाऊस पण येतोय थोडा थोडा बाहेर. आणि आज पूर्ण सकाळी श्रावण महिन्यातला आमचा आज आता आजचा म्हणजे पहिला पाऊस. आता दोन तर सोमवार होऊन गेले, पाऊस तर काय आतापर्यंत नाही झालेला. आता थोडा थोडा चालू आहे. आज पूर्ण सकाळपासून आज म्हणजे पूर्ण असं झाकळून झाकाळलेलंच आहे सगळं. आणि मला एक भुलेश्वरचं सांगायचं होतं तुम्हाला. म्हणजे भुलेश्वरला तुम्ही कोण गेला असाल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा प पूर्वी म्हणजे आता नाही आहे ते पेंटिंग केलेलं चित्र होतं भुलेश्वरच्या वर म्हणजे मंदिरावर. ज्यावेळेस आपण आतमध्ये म्हणजे प्रवेश करतो तिथं वर की बहीण भावाचं जे चित्र होतं ते म्हणजे असं होतं की बहीण भावाच्या पायातले म्हणजे किडे वेचत होती. तर का तर म्हणजे आम्हाला लहानपणी ज्यावेळेस आमचे वडील घेऊन जायचे ना तेव्हा ते म्हणजे बघितलेलं होतं आणि ते मनात तसंच होतं भऱ्या म्हणजे किती वर्ष आतापर्यंत अजूनही आहे की भाव म्हणजे बहिणीने भावाने कधी बहिणीला म्हणजे लाथ देऊ नये किंवा लाथाडू नये कधी. तर तेच तिथं तेच चित्र म्हणजे पेंटिंग केलेलं होतं की म्हणजे बही भावाने ज्यावेळेस बहिणीला लाथ दिली त्यावेळेस ज्या पायाने म्हणजे उजव्या पायाने लाथ दिली होती त्याच पायाला किडे पडले होते आणि बहीण तेच नाचकेनाने किडे म्हणजे वेचत होती. तर आता रक्षाबंधन येते हे सगळ्यांना माहिती आहे, आता शनिवारी रक्षाबंधन आहे. तर तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधन बंधनच्या शुभेच्छा, सगळ्या बहिणी भावांना सगळ्यांना आनंदी राहा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे खरंच म्हणजे बहिणीला कधी म्हणजे आपल्या घरून कधी कधी असं रडवत लावू नये किंवा तिचा अपम अपमान करू नये, एवढंच. आणि तर माझा अनुभव पण तुम्हाला एक सांगते मी. माझा अनुभव असा होता की ज्यावेळेस हे हा एक मिनिट हा आयुषा दूध. आणि अनुभव असा होता की म्हणजे आता आपल्या मनात कसं ते असतं सगळं असं म्हणजे की घर हे केलेलं कुठंतरी, माझ्या पण मनात तेच होतं की म्हणजे ते मला ते पेंटिंग चित्र असं माझ्या समोर दिसायचं, मी केव्हा लहानपणी बघितलेलं. आणि मागल्या द तीन चार वर्षात असंच झालं की म्हणजे मला पण म्हणजे ते ओढ बघायची निर्माण झाली, मला पण जायची इच्छा झाली भुलेश्वरीला. मी केव्हा लहानपणी एकदम अशी गेलेली दोन तीन वेळा. मला बाकी काही नाही, मला फक्त तेवढं असं ते चित्र आठवत होतं आणि वर असं टेकडावर मंदिर आहे एवढंच फक्त आठवत होतं. मग आम्ही गे तर माझ्या मनात इच्छा झाली मला पण जायचं आहे, मी पण आता बरेच वर्ष झालं गेलेली नाही असं. तर एक असं दोन चार दिवस असं मी मनात असं ठरवलं, म्हणजे असं जायचं जायचं असं विचार येत होते किंवा जायचं आहे मला तिकडं, मी पण जाणार असं आपण एखाद्याचं मनातल्या मनात काय असं विचार करतो तसं माझं पण झालं. पण त्यानंतर मी तसं बोलून गेले आणि परत आठवड्या दोन आठवड्याने माझ्या स्वप्नात बघा म्हणजे कंटिन्यू साप यायला लागले, रोज स्वप्नात हे झालं. आता मला काय म्हणजे कळेनाच की असं म्हणजे का होतंय. आणि नंतर मग परत परत जसं आठवडा महिना हे असं जसं जसं उलटत गेलं जास्त दिवस, ज्यावेळी म्हणजे असं तसं तसं मी रात्रभर म्हणजे सापांच्या स स्वप्नात राहू लागले, मला काहीच कळेना. मग मी पण थोडी घाबरल्यासारखी झाली की म्हणजे असं का होतंय, कारण साप वगैरे दिसल्यावर घाबरल्यावर आता खेडेगावात इकडं म्हणल्यावर कसं साप ही वगैरे असतंच, तर असं का होतंय मला, तर म्हणून मी असं कोण वय वयस्कर बाया असतात त्या त्यांना काय माहिती असतं थोडंफार काय असं, म्हणून मी त्यांना विचारलं की मला म्हणजे असं का होतंय नक्की, म्हणजे मी रात्रभर म्हणजे मला जे असं हे व्हायचं थोड्या वेळा जे मी स्वप्न पडायचं ते मी रात्रभर मी सापांच्या स्वप्नात राहू लागले. मग मला पण थोडंसं असं घाबरल्यासारखं व्हायला लागलं, म्हणजे असं कसं होऊ शकतं ना, बरं रोजच स्वप्न आणि ते पण सापाचं. तर आता मी प आता आपण बघा यूट्यूबवर काय काय असे व्हिडिओ बघतो, तर मी पण असे म्हणजे पूर्वी असे कधी आता कधीतरी आपल्याला झोप वगैरे नाही लागली किंवा झोप येत नसेल, कधी कधी कामाच्या थकव्याने पण म्हणजे काय काय झोप येत नाही किंवा वाईट कधी विचार आलं, काय असं घडलं, काय असं वाईट जर झालं तेव्हा पण झोप येत नाही बघा, भीती वाटते, मग वाईट स्वप्न पडते. तर अशाच यूट्यूबवर बघून मी पण असे म्हणजे लसणाची पाकळी वगैरे अशी ठेवायची उशाखाली किंवा एक वेलदोडा वगैरे असं ठेवलं, मला शांत झोप लागायची. म्हणून मी ते पण तो पण प्रयोग केला. लसणाची पाकळी जी अख्खी कुडी ठेवली, वेलदोडा ठेवलं, काहीच फरक त्याचा तर काहीच फरक पडेना. मग असं म्हणजे माझे असे बरेच दिवस गेले, सात आठ महिने. मग परत मला असं वाटायला लागलं की आपल्या म्हणजे आपण म्हणजे विचारच करतोय त्यामुळं तसं होतंय का काय रोज, म्हणून मी त्याच्यावर विचार करणं सोडलं. पण मनात जर किती नाही आणलं ते रात्री जे म्हणजे व्हायचं ते व्हायचंच रात्रभर, म्हणजे सापांच्याच स्वप्नात. आता मला पण भीती वाटायला लागली. मला वाटलं मी काय असं म्हणजे मनोरुग्ण झाले का काय, म्हणजे असं प्रत्येक म्हणजे माणसाचं कसं असतं, म्हणजे वैरी चितत नाही एवढं माणसाचं, म्हणजे आपलं स्वतःचं मन आपल्याला चितत असतं बघा. म्हणजे म्हणजे मन हे चंचल असतं, काय पण विचार मनात येतात. आता काय समजेना कळेना, म्हणजे आता काय करावं यातून, काय केलं पाहिजे. तर काय वयस्कर बाया म्हणल्या की तू सोमायाला जाऊन ये, हे कर ते कर. मी केलं आणि माहेरच्या सासरच्या सगळ्यांना म्हणजे नातबाबांना गेले, ते केलं, निवद नारळ सगळं केलं, पण म्हणजे फरक काय पडेना, रोज आहे आहे ते आहेच. आणि मग एक दिवस असंच मी म्हणजे जे बोलायचे देवांना की मला म्हणजे मी असंच महादेवाला मग हात जोडले आणि खूप रडवेल्या चेहऱ्याने म्हणजे सांगितलं. मला म्हणजे खूप असं हे होत होतं, त्याचा म्हणजे त्रास म्हणजे काही नाही, पण रात्रीची भीती वाटायची. रात्र व्हायला आली की नकोच वाटायचं, कारण रात्रभर सापांच्या स्वप्नात, त्यामुळे भीती वाटायची. आणि मग बरं माणसाला एवढे कंटिन्यू एवढे महिने स्वप्न पडूच शकत नाही ना, ते पण रोज सापाचे. आणि नंतर मग त्याच्यावर हे केलं मी, देवाला हात जोडले की मला असं का होतंय, जर तुम्हाला काय मला सांगायचं असेल किंवा माझ्या हातून काय चुकी झाली असेल, काही जरी घडलं असेल तरी मला म्हणजे म्हणजे मला असं सा म्हणजे हे करा की असं कोड्यात सांगू नका, मला कोड्यात सांगितलेलं मला कसं काय मला क तुमचं कळेना, मला असं का होतंय रोज साप सापाचे स्वप्न का पडतायत, मला तुम्ही म्हणजे असं स्पष्ट असा दृष्टांत द्या. म्हणजे मी देवाला हात जोडले की तुम्हाला तर माहिती आहे, मला म्हणजे असं स्पष्ट सांगितलेलं कळतं, मला असलं कोड्यातलं मला काहीच कळत नाही. मग त्याच रात्री बघा माझ्या स्वप्नात भुलेश्वरचं मंदिर पूर्ण सगळं आलं आणि म्हणजे मी स्वप्नात स्वप्नातच म्हणजे मी भुलेश्वरला गेले आणि पुजारी तिथं म्हणजे वाट बघतायत. तिथं काय आणि दोन चार माणसं पण होती त्यांच्या पाठीमागं. म्हणजे पुजारी म्हणजे बाहेर उभा होते, म्हणजे आपण आतमध्ये जाण्यासाठी म्हणजे जातो, मंदिरात प्रवेश करतो, तिथं बाहेर उभा थांबलेले आणि पुजारी बोलले की हां, तुमची आम्ही किती दिवस वाट बघत होतो, तर ह्याच की असं बोलले. आणि मला ती लाल साडी म्हणजे माझ्या अंगावर टाकली आणि माझी ओटी भरली आणि म्हणले की आज पहिला मान तुमचा आहे, तुम्ही अगोदर आतमध्ये प्रवेश करा. नंतर मग मी आतमध्ये प्रवेश केला. तसं मंदिर म्हणजे मंदिराचा दरवाजा असा पूर्ण म्हणजे बंद झाला, पूर्ण असा काळकोट अंधार होता. आणि पुढं मला पहिल्यांदा मी ज्यावेळेस आत शिरत होते तेव्हा मला महादेवाची अशी पिंड दिसली. आणि नंतर दरवाजा ज्यावेळेस बंद झाला त्यावेळेस मी एक म्हणजे खूप म्हणजे मला आता कोणी झाले तरी असं घाबरतच, म्हणजे स्वप्नात जरी असलं तरी मी घाबरून गेले सगळं. आणि नंतर मग असं झालं की हे झाल्यावर मला अशी ही दिसली महादेवांची म्हणजे अशी सावली म्हणजे मला अशी दिसली. आणि मी मी हात जोडले आणि म्हणजे मोठ्याने म्हणजे स्वप्नातच पण ओरडायचे हर हर महादेव, जसं मी किंवा शंभू भोलेनाथ असं ओरडायचे. आणि जसं जसं म्हणजे मी तसं ते असे पाया पडायचे त्या भोलेनाथांच्या सावलीची, तशी तशी ती सावली अशी गोल गोल अशी फिरत जायची. मी पण तशी तशी मी फिरत जायचे हात जोडून आणि नाव म्हणजे नाव घ्यायचे. आणि तसं झाल्यावर मग पंधरा कि हां मी पाच फेऱ्या तशा मारल्या म्हणजे स्वप्नातच त्या. आणि पण ज्यावेळेस पाचव्या फेरे फेरी पूर्ण झाली त्यावेळेस पण मला म्हणजे जाग आली. मी मोठ्या मोठ्यानं ओरडत होते. मी पण शब्द तो ऐकला की माझ्या कानाने की महादेव एवढं म्हणलेलं मी ऐकलं, म्हणजे जागी ज्यावेळेस झाली तेव्हा, कारण एवढी मी घाबरली होती, पूर्ण घाम घामाने ओली झाली होते. आणि नंतर मग माझ्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले, मग रडायला लागले. म्हणजे म्हणजे खरंच म्हणलं म्हणजे देवाचं पण किती हे असतं ना, आपण जेवढं देवावर विश्वास ठेवू, श्रद्धा ठेवू, म्हणजे देव पण खरंच आपण जर बोललो तर देव पण आपली वाट पाहतात. म्हणजे असं म्हणजे खरंच हे झालं. आणि मग त्याच्यावर मी दिवाळी चालली होती. दिवाळीच्या तुम्हाला सांगते लक्ष्मीपूजनच्या आधी एक चार पाच दिवस हे स्वप्न पडलं होतं. मी देवाला हात जोडले, मी नक्की तुमच्या म्हणजे <laughs> दर्शनाला येईल भुलेश्वरला. आणि त्याच्यावर मी मग भाऊबीजीला गेले. भाऊबीजीला गेल्यावर तिथं गेल्यावर मी माहेरी गेल्यावर आमच्या माहेरपासून एक पंचवीस किलोमीटर आहे, पंचवीस तीस किलोमीटर. तिथून मग भावाला म्हणलं, म्हणजे मी त्याला स्वप्नात असं काही सांगितलेलं नव्हतं, फक्त म्हणलं जायचंय, लहानपणी गेलेलो होतो ते मंदिरावर उगं चित्र होतं, मी तुला बोलायचे असं होतं, बहिणीला दिदी देऊ नाही. तर मग गेल्यावर मग पायाही पडणं झालं, सगळं व्यवस्थित झालं. सोमवारच होता नेमका, नशीब म्हणजे वेळ पण बघा देवाने कसं म्हणजे बोलवलं होतं, सोमवारच होता. सगळं छान मस्त दर्शन झालं, बाहेर आलो, प्रसाद तिथं पण होता, तिथं प्रसाद पण मिळाला. आणि तेव्हापासून माझे पूर्ण असे सगळे स्वप्न बघा बंद झाली सापाचे. त्यात तुम्हाला सांगते चार वर्ष झालं, मला किती साप दिसो काही हो, मला आजपर्यंत स्वप्नात माझ्या एकही साप आला नाही. म्हणजे असं असतं, आपण जेवढी देवावर श्रद्धा करतो ना आणि खरं मनापासून जर आपण देवाला म्हणजे खरं असं पूजलं मानलं ना तर देव पण किंवा देवाशी आपण गप्पा जरी मारल्या ना तर खरंच देव पण आपल्याशी गप्पा मारतात बघा, कळत न कळत. असं तुम्हाला कधी कोणाला अनुभव आला असेल तर मला पण सांगा कमेंट बॉक्समध्ये.
माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.